श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 112वा. तुला झोप येत नाही याचाच अर्थ तुला पूर्ण संदेश कळलेला नाही. तुला झोप येत नाही हे साहजिक आहे. मग काय तर चोराला झोप कशी येणार? मी चोर नाहीतर काय? इंद्रप्रस्थाचे राज्य शकुनीकडून फासे खेळून तुम्ही चोरले नाही का? मनात चिंता कसली तर ते राज्य घशात कसे घालावे, धर्माला वाटेला कसे लावावे आणि तरीही साऱ्या राजमंडलात लोकोत्तर राजर्षी म्हणून कसा टेंभा मिरवायचा? अरे तुला तर धर्मराजास राज्य देण्याची इच्छा असती तर तू खुशाल घोरत पडला असतास. नको रे असे बोलू. माझी चिंता दूर करण्यासाठी तुला मी बोलावले. मग चिंता नष्ट करायचा उपाय सांगू? सांग ना. मग शकुनी, कर्ण, दुःशासन व दुर्योधन या दुष्ट चौकडीचे काहीही ऐकू नकोस. अरे रणात एखादा वीर चुकला तर त्याचा एकट्याचा प्राण जातो, पण दुष्टाचा सल्ला राजाने घेतला तर सारे राज्य नष्ट होते. हे चारी जण तुझ्या चिंतेचे कारण आहेत. म्हणजे काय? त्या चारांनी तर माझे राज्य वाढवले, त्यांची सल्ला मसलत चांगली नाही. अरे वरवर पाहता तुझे राज्य वाढले, पण ते आतून पोखरलेले आहे. हे चारी दुष्ट आहेत, त्यांचा पराक्रम तुलाच गोत्यात आणणारा ठरेल. आज सगळे वैभव दिसते, मग ते नष्ट होईल हे लक्षात ठेव. वाईटाची संगत वाईटाकडेच नेते. धृतराष्ट्र, तू जागा आहेस, तुला आणखी जागा काय करायचा? मूर्ख व दुष्ट लोकांपासून राजाने केव्हाही दूरच राहायला हवे. इतके बोलून विदुराने धृतराष्ट्राला शहाण्या व मूर्ख माणसांची लक्षणे, त्यांचे वागणे, त्यांचे विचार आणि आचार या सर्वांचे अगदी व्यावहारिक पायावर वर्णन करून सांगितले. क्षमा करण्याचे बळ किती असते ते समजावून सांगितले. दुर्गुण किती असतात व ते राजाने का टाकावे तेही समजावून सांगितले. मुख्य विषय म्हणजे संजय निरोप काय सांगेल याची चिंता, पण तो विषय बाजूलाच राहिला. विदुराच्या बोलण्याचा ओघ जो एकदा नीती व धर्म, सुज्ञपणा व कार्य यांकडे वळला, त्यातून मग राजाची लोकप्रियता, सारग्राहक दृष्टी, नम्रता, शील, भोजन, इंद्रियजन, भूषणावर नियंत्रण वगैरे अनेक विषय आले. पूर्वी विरोचन हा दैत्य व सुधन्वा हा ब्राह्मण यांच्यात ब्राह्मणश्रेष्ठ की दैत्यश्रेष्ठ असा वाद झाला होता. जो हरेल त्याचे प्राण दुसऱ्याच्या मर्जीवर अवलंबून असतील असा पण लावून ते दोघे न्याय करण्यासाठी प्रल्हाद हा जो विरोचनाचा पिता त्याकडे गेले. त्याने आपला पुत्र विरोचन याच्या विषयी ममत्व न धरता सुधन्वा हाच श्रेष्ठ असा न्याय दिला. याची गोष्ट सांगून विदुर धृतराष्ट्राला म्हणाला की राजा, तू पुत्रमोहाने राज्याला चिटकून बसू नको, धर्मानुसार वाग. विदुराने आत्रेय मुनींची एक गोष्ट सांगितली. साध्य नामक देवांनी आत्रेय मुनींना ज्ञानी माणसासंबंधी प्रश्न विचारले. तेव्हा मुनींनी जो उपदेश सांगितला तो विदुराने धृतराष्ट्राला सर्व सांगितला. आणि उत्तम, मध्यम व अधम पुरुष कोणते, ज्ञानी किती सहनशील व शांत असतो, सत्कुळे व दुष्कुळे कोणती म्हणतीत, अतिथी सत्कार करणे किती कठीण असते, बसायला चटई, उतरायला जागा, प्यायला पाणी व स्वागताचे मधुर शब्द यांनी सुद्धा आतिथ्य मार्ग कसे होते वगैरे सांगून मित्र कसा असावा, कृतघ्न कोण असतो, संताप व क्रोध कसे होतात, ज्ञातीशी विरोध केल्याने किती त्रास होतो, ज्ञातीचे ऐक्य किती लाभप्रद असते, आयुष्याची हानी कशाने होते इत्यादी उपदेश करून राजाने सर्वांशी कसे वागावे, सेवकांशी कसे वागावे, मित भोजन, स्नान यांचे गुण काय आहेत इत्यादी सांगून धृतराष्ट्राने पूर्ण हिताकडे लक्ष देऊन पांडवांशी सख्य करावे असे वारंवार सांगितले. त्याचे उपदेशाचे शब्द धृतराष्ट्राला कडू वाटले. खरे हिताचे सांगणारा कोणाला आवडतो? राजाचे मन प्रसन्न करावे या हेतूने बोलणारा भाट म्हणून काही विदुर त्यावेळी बोलत नव्हता. धृतराष्ट्र म्हणाला, तू मलाच सारखा सारखा दोष का देतोस? माणसाच्या हातात आहे तरी काय? दैवाच्या हातचे खेळणे आहे तो. तू मला सुज्ञपणाच्या गोष्टी सांग, पण वारंवार माझा पान उतारा का म्हणून करतोस? धृतराष्ट्राने असे म्हटल्यावर विदुर पुन्हा म्हणाला, तू मला मुद्दाम ना बोलाविलेस, तुला गोडगोड वाटेल असे बोलायला मी आलो नाही. अरे राजा, माझे आत्ताचे बोलणे निरपेक्ष आहे, सत्य आहे, तुझी चिंता दूर करणारे आहे. तुझ्या कुळाची वृद्धी होईल असेच आचरण कर. त्या पांडवांना तू थोडे बहुत गाव दे, त्यांचा निर्वाह चालू दे, तेवढ्याने सुद्धा तुझी कीर्ती होईल. तू कुटुंबात वडील आहेस, पुत्रांचे शासन तुझ्याकडे आहे. तुला स्वतःचे कल्याण हवे असेल तर पांडवांशी विरोध करू नको. अरे जातच तारते किंवा मारते. दोघा पक्षात युद्ध झाले नि त्यात कौरव मेले तरी तुला दुःखच होईल आणि पांडव मेले तरी तुला दुःखच होईल. दुर्योधनाने आधी पांडवांचे अकल्याण केले आहे, आता तू तरी त्यांच्यावर पुन्हा अन्याय होऊ देऊ नको. विदुराने नाना प्रकारे त्याची समजूत काढली, पण धृतराष्ट्र म्हणाला, विदुरा, तू मला वारंवार पढवतोस हे सगळे खरे आहे रे. तुझ्या सांगण्याप्रमाणे वागावे अशी मला बुद्धीही होते, पण दुर्योधन पुढे आला की माझे पांडवांकडे कलणारे मन पलटी खाते, त्याला मी काय करणार? माणसाला दैवाचे अतिक्रमण करणे शक्य नाही. दैवच खरे, पुरुषार्थ हा त्यापुढे व्यर्थ आहे, असेच माझे मत आहे. विदुर म्हणाला, राजा, सर्वात श्रेष्ठ गोष्ट म्हणजे हीच की काम, भय, लोभ किंवा प्राण यांच्या रक्षणार्थही धर्माचा त्याग तू केव्हाही करू नको. धर्म हाच शाश्वत आहे. सुख व दुःख अनित्य, जीव नित्य, तर त्याला कारणीभूत अज्ञान ते अनित्य, आणि जे अनित्य आहे त्याचा त्याग कर. धर्म हाच नित्य आहे, त्यातच संतोषमान. राज्य येते जाते, कांता, पुत्र, धन सर्व येते व जाते, त्यांच्या आशेत पडून धर्माचरण सोडू नको. माणूस मेला म्हणजे त्याला जाळून टाकतात. तो जिवंत असताना त्याच्याबरोबर हसणारे, तो गेला की थोडा वेळ शोक करतात, पण त्याला चितेत जाळतात. मात्र त्याचे पुण्य व पाप त्याच्याबरोबर जाते, त्याला स्वर्ग किंवा नरक मिळतो. अरे सदा सर्वदा पुण्य जोड, पाप करून नरकात का जातोस? धर्मापासूनच मोक्षाच्या पायऱ्या आहेत, त्याच्या आधाराशिवाय अर्थ व काम हे लंगडे आहेत. आत्मज्ञान धर्माशिवाय अप्राप्य आहे. सत्य म्हणजे ब्रह्म, यापासून जीवनरूपी नदी उगम पावते. धर्म हा तिचा वेग, धैर्य हे तिचे तीर व दया ही त्या नदीच्या प्रवाहावरील लाट आहे. या नदीचा उगम ब्रह्मापासून होतो.
ब्रह्मापासून? विदुरा, माझी सध्याची चिंता युद्ध व मृत्यू याविषयी आहे हे खरे, पण मला नेहमी सतावणारी एक शंका आहे की ती म्हणजे मृत्यू म्हणजे आहे तरी काय? यम म्हणजे खरा कोण? बरे, हे ब्रह्म म्हणून जे म्हणतात ते काय? ते कोठे असते? धर्माचा जय होतो की अधर्माचा जय होतो? वेदाचे रहस्य तरी काय आहे? असे अनेक प्रश्न मनात उठत असतात आणि ते कुणाला विचारावे हाही प्रश्न पडतो. तुला काही सांगता येते का? विदुराजवळ धृतराष्ट्राने आपल्या जिज्ञासा बोलून दाखवल्या. विदुर म्हणाला, राजा, या प्रश्नांची उत्तरं मला माहीत आहेत, पण ती मी सांगणार नाही. तू सांगणार नाहीस का रे बाबा? मला तसा अधिकार नाही. मी शूद्र आहे. या ज्ञानाचा उपदेश आम्ही करू नये अशी समाजव्यवस्था आहे. मग कोण सांगेल? हे पहा, या पृथ्वी तलावावर जे सर्वश्रेष्ठ योगी आहेत ते सनत्सुजात ऋषी, म्हणजे कुमार मुनी, ब्रह्मदेवाचे मानसपुत्र. हो, ते सांगतील, पण ते कसे भेटतील? मी प्रार्थना करून योगबलाने त्यांना आमंत्रण देतो. दे दे, ते इथे येतील तर किती बरे होईल, पण तू बोलावून ते येतील हे नवलच. राजा, शुद्ध मनाने त्यांना धर्मकार्यासाठी आत्मज्ञानाचा उपदेश करण्यासाठी मी आवाहन करतो. विदुर म्हणाला आणि त्याने तात्काळ समाधी लावली. सनत सुजात ऋषींना मनोमन आवाहन केले. विदुराच्या प्रार्थनेने ते कुमार वयाचे सर्वश्रेष्ठ उपदेशक योगमार्गाचे मुख्य ऋषी हस्तिनापुरात धृतराष्ट्राच्या समोर अवतीर्ण झाले. आंधळ्याला त्यांचे बोलणे ऐकू आले. दिव्यवाणीने त्यांनी विदुराला विचारले, धर्ममूर्ती विदुरा, तुझ्या स्मरणाने आम्ही आलो आहोत. काय इष्ट आहे? विदुर म्हणाला, योगीजन श्रेष्ठा, या हस्तिनापुराच्या भूपतीला ब्रह्म, यम, आत्मा, धर्म याविषयी तीव्र जिज्ञासा आहे. तर श्रोतेहो, अशा प्रकारे आता जे सनत सुजात ऋषी आलेले आहेत ते पुढे आपल्याला काय ज्ञान प्राप्त करून देणार आहेत याविषयीची कथा आपण पाहणार आहोत 100 भाग 13.